आज सकाळपासूनच हिंगोली जिल्ह्यात सततच्या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. हिंगोली जिल्ह्यातील डोंगरगाव परिसरामध्ये कयाधू नदीला आलेल्या पुरामुळे नदीने उग्र रूप धारण केले असून कयाधू नदीच्या पात्रामध्ये शेतकऱ्यांची हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेले. त्यामुळे शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. याचा आढावा घेतलाय आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी आवेशक यांनी, पाहूयात.
काल रात्रीपासून जे आहे तर हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने सुरुवात केलेली आहे आणि आज मी सध्या हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यामधील डोंगरगाव या गावाच्या परिसरामध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे ही कयाधू नदी आहे आणि या कयाधू नदीने जे आहे तर उग्र रूप धारण केलेलं आपल्याला दिसून येत आहे. या कयाधू नदीमध्ये तुम्ही बघू शकता डीपी पोल त्याचबरोबर झाडे हे पूर्णतः बुडालेले आपल्याला दिसून येत आहे. तर या कयाधू नदीच्या पाण्याच्या पातळामध्ये हजारो हेक्टर जे जमीन आहे ही शेतकऱ्यांची गेलेली आपल्याला दिसून आहे. यामुळे जे आहे तर शेतामधील जे पीक आहेत, सोयाबीन असो किंवा ऊस आहे, समोर बघू शकता ऊसाची शेती आहे आणि या ऊसाच्या शेतीमध्ये पूर्ण पाणी गेल्यामुळं ऊस हा पूर्ण बुडालेला दिसून येत आहे आणि त्याच्यामुळं जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आपल्याला दिसून येत आहे. मागील आठ दिवसापूर्वीच पाऊस चांगला पाऊस झाला होता आणि त्याच्यामध्ये जे आहे तर शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालं होतं आणि काल रात्रीपासूनच जे पावसाने सुरुवात केली आहे यामुळे हजारो हेक्टर शेतकऱ्यांचं जे आहे तर नुकसान झालेलं आहे. तर आता शेतकऱ्यांकडून पंचनामे सोडून तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्यावी आणि त्याचबरोबर कर्जमाफी करावी असे शेतकरी शासनाकडे जे आहे तर विनंती करत आहे. आता येणाऱ्या काळामध्ये शासन शेतकऱ्यांना कितीपत मदत करते हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.